पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी दररोज आपल्याला दहीभाताचं नैवेद्य दाखवायचं आहे. आणि हे पितृपंधरवाड्यामध्ये जर आपण पितरांची सेवा केली तर आपल्याला वर्षभर पितृ आपले आशीर्वाद देतात आणि आपल्या कुंडलीतलं पितृदोष नाहीसे होतात. ह्या पितृपंधरवाड्यामध्ये पित्र आपल्या घरात येत असतात, आपल्या सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात वास करत असतात. म्हणून आपल्या पितरांसाठी दररोज 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये एक वाटी भात शिजवायचा आहे आणि ते बिना आळणीचा असायला हवा. ते बिना आळणीचं भात शिजून त्याच्या एका पत्रवाळी घ्यायचं आहे. एका पत्रवाळीमध्ये ते भात ठेवायचं आहे. भातावरती एक चमच आपल्याला दही टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे. आणि ती पत्रवाळी सरळ आपल्याला जर आपलं घर आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर गच्चीवर घेऊन जायचं आहे. आपलं बंगलो असेल तर आपलं समोर घरासमोर असं ठेवायचं आहे किंवा जर आपलं पत्र्याचं घर असेल तर पत्र्यावरती आपल्याला ही पत्रवाळी ठेवून द्यायचं आहे. ठेवताना आपल्याला ही चुका करायची नाही. ठेवताना एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणीसुद्धा ते शुद्ध पाणी असायला हवा, असं पिल्लेलं उष्ट पाणी नको. आणि जो काही आपण भात शिजवतो तो भातसुद्धा कोणी न खाल्लेला असावा, म्हणजे त्यांच्यासाठी आपण अलगच एक थोडंसं भात शिजवून घ्यायचं आहे किंवा आपण शिजवलेलं भात असतो ना त्याच्यातून थोडंसं आपल्याला ते भात काढून घ्यायचं आहे आधी, त्याच्यानंतर मग आपण जेवण करायचं आहे. आणि ही सेवा आपल्याला 12 ते 12:30 वेळेमध्ये दररोज करायची आहे. मग आपल्याला ती पाणी आणि ती पत्रवाळी घेऊन आपल्याला गच्चीवर जायचं आहे आणि एक भरीव गोल मंडळ करायचं आहे. आपण देवाला नैवेद्य दाखवत असताना चौकोन मंडळ करत असतो, पितरांना दाखवत असताना गोल मंडळ करून त्याच्यावरती ते पत्रवाळी ठेवून द्यायची आहे. आणि थोडंसं हातात पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी उलटं आपण देवाला नैवेद्य दाखवत असतो तेव्हा पाणी आपण जसं आपण आरती करतो तसं फिरत असतो, तर त्या उलट दिशेने आपण ते पाणी फिरवायचं आहे आणि आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे. आणि आपले पित्र येऊन हे जे नैवेद्य आहे ते खात आहेत, त्यांची आत्मा तृप्त होत आहेत, आपले पित्र संतुष्ट होत आहेत, ही भावना मनामध्ये करून आपल्याला आपल्या पित्राला विनंती करून आपल्याला यायचं आहे आणि पित्रांना सांगायचं आहे, हे पित्र तुमच्यासाठी पितृदेवा, तुम्हीच आमचे पूर्वज आहात, तुमच्यामुळेच हे परिवार चाललेला आहे, तुमच्या आशीर्वादामुळेच हे आम्ही पुढे हे चाललेलं आहे, तुमचा आशीर्वाद असंच आमच्या परिवारावरती राहू द्या. आणि तुम्ही हे मी जे काही नैवेद्य दिलेलं आहे तुम्ही तुम्ही ग्रहण करा आणि तुम्ही संतुष्ट व्हा आणि असंच आशीर्वाद द्या अशी विनंती करून आपल्याला घरी यायचं आहे. आणि हे दहीभाताचे नैवेद्य दररोज दाखवायचंच आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ह्या पितृपंधरवाड्यामध्ये दररोज आपल्याला पितृसूक्ताचं वाचन करायचं आहे. पितृसूक्त आपल्याकडे नित्य ग्रंथ असेल तर त्याच्यामध्ये भेटून जाईल. जर आपल्याला त्याच्या ग्रंथ नसेल, नित्यसेवा ग्रंथ नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च केला तरीही तुम्हाला पितृसूक्त भेटून जाईल. मराठीमध्ये तुम्ही सर्च करू शकता, संस्कृतमध्ये सर्च करू शकता, कसंही तुम्ही ते घेऊ शकता. आणि ते पितृ आपण आंघोळ झाल्या झाल्या सकाळी एक आसन घ्यायचं आहे. आसन घेऊन दक्षिणेकडे तोंड आपल्याला करायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला दररोज पितृसूक्ताचं वाचन करायचं आहे. पितृसूक्त वाचण्यासाठी फक्त आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतात. आणि ही पितृपंधरवाड्यामध्ये पितृसूक्ताची सेवा जर केली तर बघा आपले पितृ तर संतुष्ट होतातच आणि आपल्या घरामध्ये खूप काही अडथळे येतात, लग्नामध्ये अडथळे येतात किंवा <clears throat> आपलं खूप काही नुकसान होतं, काही कार्यामध्ये करायला जातो ते होत नाही, एक कार्य करायला जातो एकच होतं. तर ह्याच्या असं जर अडथळा येत असेल तर आपले पित्र असंतुष्ट आहेत. आपले पित्र असंतुष्ट असल्यामुळे आपल्याला ह्या कार्यामध्ये अडथळे करत असतात. म्हणून आपल्या पित्राला संतुष्ट करण्यासाठी ह्या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या पित्राची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आणि तो श्री पुरुषसूक्त आपल्याला 11 वेळेस वाचा किंवा 5 वेळेस वाचा, जर जमत नसेल तर एक वेळेस वाचला तरी पण चालेल. वाचून आपल्या पित्राला नमस्कार करून मग आपलं आसन उचलून असं वरती ठेवून द्यायचं आहे की त्या आसनाला बार बार आपला हात लागणार नाही. आणि पितरांना खूप काही म्हणजे अलगच लागतं असं काही त्या त्या त्याच आसनावर आपण बसून पूजा करायची नाही. पितरांचं आसन एक अलगच असावं आणि आपलं ते आसन वरी ठेवून द्यायचं आहे. हातपाय धुवून मग आपल्याला पूजा, देवपूजा, रोजची पूजा आपल्याला करायची आहे. हे आपल्याला सकाळी आंघोळ झाल्या झाल्या हे आवर्जून ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर ह्या पितृपंधरवाड्यामध्ये दररोज उगत्या सूर्याला जल अर्पण केल्याने सुद्धा आपले पित्र संतुष्ट होत राहतात. म्हणजे आपल्या सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घराच्या अवतीभोवती ते फिरतच असतात आणि सूर्यदेवाला नमस्कार करून आज तुमच्या पित्राला समर्पित हा जल हवा आहे म्हणून सूर्यदेवाला नमस्कार करून ते जल सूर्याला अर्पण केल्याने सुद्धा ते जल सरळ पित्रांच्या तोंडामध्ये जात असतात. म्हणून पित्र आपले संतुष्ट होत असतात. म्हणून सूर्याला जल अर्पण करायला सुद्धा विसरायचं नाही. त्याचबरोबर तर्पण विधीसुद्धा करायची आहे. तर्पण करायचं तर आपल्याला माहितीच आहे. कुशाची काडी घ्यायची आणि जो अंगुठा आणि अंगुठ्याच्या शेजारच्या बोटाच्या मधून पाणी सोडायचं असतं पितरांना. तिथे एक कांडी ठेवायची आणि अंगठा आणि अंगठ्याजवळच्या बोटा असं मुठी करून अंगठ्या शेजारून अंगठ्यावरनं पाणी असं उलटं करून पाणी ताटामध्ये सोडायचं आहे. आपल्या पितराचं नाव म्हणून स्वधा स्वधा म्हणून 3 वेळेस आपण ते पाणी एका तांबण्यामध्ये सोडायचं आहे आणि ते पाणी नेऊन एका झाडाच्या बाजूला कोपऱ्याला आपल्याला घालून द्यायचं आहे. हे तर्पणविधी केल्याने सुद्धा तो जल आपण अर्पण करतो ते जल आपल्या पितरांच्या तोंडात जात असतं. पितृपंधरवाड्याविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.